आणि पहिला रस्ता पण असे असे मोठमोठे दगडच असायचे.
हो.
रस्ता तर इतका कुठं एवढा चांगला.
लोक पायी चालत यायचे दररोज बाजारात.
हा. आम्ही तर संध्याकाळी पहिले यायचे नाही तर म्हणजे नानांच्या घरापासून बघितलं नाही चौकातून इकडं काळ बोडूच असायचं, काय सुद्धा नसायचं इकडं. आता जवळ सगळी पाक डोंगरापर्यंत घरच चालले.
त्याच्याकडे असतं शूटिंग घ्यायचं मुलाकडं आमच्या.
होय.
स्टुडिओ ठेवते. बिस्किट घ्या. आता तुम्ही पोहे पण करू दिला.
नको नको, आत्ताच म्हणजे जेवण करून आलो.
घ्या तुम्ही बिस्किट.
हा, काही महिना 2 महिन्यात येतो चक्कर असते.
घ्या की बिस्किट घ्या.
द्या बाबा तुम्ही घ्या.
घ्या.
हा घ्या.
आपलं काय डोक्यात उगाच हे दवाखान्याचं सारखं विचार हे येण्यापेक्षा ही बरं आहे.
होय. विचार विचार विचार.
ह्याच्यात मन गुंतलं जात आहे ना. असं आहे.
आणि तिनं एवढं ते ऑपरेशन झाल्यानंतर आहे ना परत ना येऊन इथं रेसिपीचं अजून केलं माहिती आहे का?
हो, रेसिपीचं पण मी बघतोय ते युट्यूबला.
माझं झालं की हा मॉनिटाईज झालं की ते पण.
आणि ते रेसिपीला एवढा पिकअप आला, तिचं मॉनिटायझेशन पण झाले, सबस्क्रायबर्स पण वाढले.
आता ह्या महिन्यात येईल पेमेंट
एवढं मोठं ऑपरेशन झालून सुद्धा
हा.
युट्यूब कडून.
म्हणजे खूप छान आपलं.
नाही, या महिन्यात पेमेंट येईल मला.
येईल ना आता?
हा, पहिलं येईल आता, मग काय माहिती किती येते ते.
त्याला
आणि सिल्वर बटन पण आलंय ना तुमचं आता?
नाही अजून.
नाही, सिल्वर बटन.
नाही, त्याला लय व्हावी लागते अहो.
सिल्वर बटनला किती व्हावं लागते काय?
त्याला
100K, 1 lakh.
1 लाख.
हा, तेच की जास्त व्हावी लागते लय.
त्याला जास्त व्हावं.
माझं रेसिपीचं तरी झालं असतं, पण या ऑपरेशन मध्ये 4-5 महिने माझे असं वेस्ट गेल्यासारखं झालंय.
म्हणजे आम्ही असं नॉर्मल चेकअप साठीच गेलेलो ना.
हा हा.
हो, नॉर्मल. आणि तिथं माझी यांच्याशी भेट झाली.
चेकअप साठी गेले. हा.
भेट झाल्यानंतर या लागल्या रडायला, म्हणलं नको घेऊ नका, मी ते जिथं ऑपरेशन करते तिथंच आहे म्हणून.
हा.
नाही, मला लय धीर दिला त्यावेळेस ह्यांनी बरं का.
आणि
हा, भाऊनी मात्र आहे का नाही आम्हाला
हा.
ह्यांनी सांगत होते मला मुलाचं तर ऑपरेशन झालं, काय आपल्याला काय
लय.
हा, तेच की.
माहित नाही, कसं ओळख नसल्यामुळे कसं.
म्हणजे आम्हाला कसं माहित आहे, आपलं एक कोणतरी व्यक्ती आहे म्हणून आम्ही रिलॅक्स होतो बरं का, तिथं भाव असल्यामुळे.
काय एकदम म्हणजे काय नाही.
अहो, ह्यांनी तिथं कामाला येतात म्हणून आमच्या गावातले पण बरेचसेच आता ती कॅन्सरचं इथलं का नाही
बरेचसे झाले.
हा हा हा.
बरेचसेच पेशंट आमच्या ह्याच्याकडनं.
आणि लय असा फरक लय पडतो. आपल्या इकडचं ओळखीचं कोणीतरी पाहिजेच बरं का, असं सिटी लेवलला तरी पाहिजे.
होय, होय.
लय आधार वाटतो, मोठा आधार वाटतो.
पाहिजे.
असं आता माझे सगळे आता माहेर तिथं आहे, म्हणजे पुण्यात सगळे आहेत, तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये ओळखीचं कोणीतरी पाहिजे ना.
हम्म. हो.
जर आम्हाला हा
जवळ माणूस आपल्यातला असला का एवढं काही वाटत नाही, तिथं
होय.
आणि
आणि त्यात ते कसं आहे माहिती, तिथं जे स्टाफ आहे का नाही, डॉक्टर म्हणा, नर्स म्हणा, हा मामांचे रिलेटिव्ह आहेत म्हणून एक
भीती वाटत नाही. हा. हा. हा.
हा,
हो, जास्ती ती म्हणजे हे देते ती त्यांनी
वेगळं हे. हा, म्हणजे
तेच की.
काळजी घेते जास्त.
आम्हाला असं म्हणायचं की ह्यांची पाहुणेच आहे ते, असे म्हणायचे आम्हाला तिथं.
मामांचे रिलेटिव्ह आहेत, आई वडील मामांचे रिलेटिव्ह आहेत म्हणलं नाही, मग ते काळजी घेत.
मग आम्हाला पण इकडे दवाखान्यात आलं का एवढी भीती वाटते. मला नेलं होतं चेकअपला तेव्हा मला नाही ह्यांनी सोबत असल्यामुळे मला असं वाटलं नाही मी दवाखान्यात आले किंवा भीती भीती ह्यांनी आत सोबतच यायचं.
हा, होय की, आधार वाटतो. हा, मी पहिल्या वेळेस मला सांगितल्या सांगितल्या मला रडायलाच आवरणा, लय रडायला लागले. त्यावेळेस तुम्ही होता का हो का नव्हता? इकडे गावी आले होते.
नाही, मी इकडं आलेलो त्यावेळेस.
हा, इकडे आले होते कागदपत्र नेण्यासाठी. आणि मग भाऊ होता तिथं. परत तितक्यात मामा आले, म्हणायला लागले की मी डॉक्टरच्या जवळच असतो तिथं ऑपरेशनच्या वेळेस, तुम्ही घाबरू नका, काय काळजी करू नका, असं म्हणलं की जरा बरं वाटायला लागलं मग.
आणि जरा पहिलं म्हणजे दुसऱ्या डॉक्टरने वेगळंच काहीतरी सांगितलं, त्यामुळं जरा भिले होते.
हां, ती जरा घाबरले होते मी.
मग पुन्हा यांना म्हटलं भिवू नका, मी तुम्हाला डॉक्टरना फोन लावतो.
डॉक्टरांनी
मी डॉक्टरना फोन लावला सरांना, सौरभ सरांना. मग सौरभ सरांनी मॅनेज केलं, म्हणले लगेच म्हणले करून टाकू.
बोलले. हां, तेच की.
आणि मग त्यांनी टेस्ट वगैरे लगेच करायला लावलं. मग म्हणलं आपल्या खरसुंडी म्हणजे काय लय लांब नाही आपल्याला म्हणलं.
लगेच एक 2-4 दिवसात तर लगेच झालं. हां, तेच की.
आणि मग यांचा नंबर घेतला, यांचा नंबर घेतला. मग म्हटलं ते आपल्या भागातले आहेत. डॉक्टरनी लगेच केलं स्टिचेस.
आणि ऑपरेशन झाल्यावर पण काय विचारायचं असलं तर ह्यांच्या जवळच आम्ही विचारायचो.
सांगेल हां हां, काय खायचं आहे, कधी खायचं आहे, कसं खायचं आहे, सारखं फोन यायचं मला.
<chuckles> कारण लय हां, तेच की. नाही त्यावेळेस मदत.
तरी तुम्ही 6 महिने होता काय तिकडे?
माहेरी का?
हां, 4 महिने होता.
4 महिने. हां, 4 महिने होते.
4 महिने होते.
नंतर परत आले मग इकडं.
4 महिने तरी पण बदलाल
इथं पण सगळं जेवणाचा प्रॉब्लेम, सासरे आहेत. मग इथं डबा लावलं होतं ह्या तिघांचं.
त्यामुळे
ह्याची शाळा बुडल म्हणून ह्याला पण इथंच ठेवला होता ऐश्वरला पण.
नाही.
मग तिघांचं मेसचं डबं, मग म्हटलं आता जाऊ द्या 4-5 महिने
4-5 महिने.
तरी माहेर तिथं आहे म्हणून बरं झालं तुमचं, नाही तर ते अवघडच झालं असतं परत.
झालं रेस्ट. हां, होय की. होय. माहेरच्यांचा पण भरपूर सपोर्ट.
हो सर.
<chuckles>
त्यांचे बंधू MR मध्ये आहेत, म्हणजे मेडिकलचं जे
हां.
हम्म.
सप्लायर आहेत ना, ते सगळं करतात,
तेच की. दोन्ही पण भाऊ माझे तिथंच पुण्यातच आहेत. हां.
ते करतात ना, त्यामुळे त्यांची पण ओळख झाली. ते पण हॉस्पिटल
आणि ते जे धाकट्या भावाची पण MR असल्यामुळे डॉक्टरांची ओळख म्हणजे होतीच त्याची पण बऱ्यापैकी.
होते.
त्यामुळं मग
आणि सगळ्यात मोठे डॉक्टर जे मेन करतात ना कार्डियाकचं, हार्टचं ऑपरेशन करण्याचं, त्यांच्याकडूनच केलं. त्यामुळं
हो.
हम्म.
मला जे डॉक्टर आवडतात म्हणजे सगळे चांगले, हुशार, खूप हुशार डॉक्टर.
नाही, नाही चांगले हुशार डॉक्टर आहेत बरं का ते कर्णे डॉक्टर. खूप हुशार आहेत.
लांबून येतात, लातूर, नाशिक तिकडे जातात ऑपरेशन.
लांब
हं.
आपल्या कराडला पण येतात.
आम्ही OPD गेल्यानंतर म्हटलं, तर आमचं ब्लॉग चॅनल आहे, शूटिंग घेऊ का?
येतात ना? होय.
घ्या म्हटले. त्यांना एवढं कौतुक वाटायला लागलं डॉक्टरांना म्हणले का नाही हो?
होय.
हो म्हणाले तुला.
छान छान करताय म्हणले तुम्ही, घ्या म्हणले. मला अगोदर वाटत होतं, मी भीत-भीत विचारलं म्हटलं शूटिंग घेऊ का नको? आपल्याला पहिल्यांदा भीती वाटतेच की असं विचारायला.
होय.
तर नाही म्हणले, खुश झाले डॉक्टर उलट.
होय.
<chuckles>
चांगलं.
नाही, ब्लड टेस्ट उलट परत कमी कमी होत जाणार ना.
होईल का परत?
कमी कमी होणार.
आता
होय.
हा.
महिन्याला तरी लागते करायला.
हां, होईल ना.
परत आता 3 महिने, 4 महिने, 6 महिने असं हळूहळू कमी होत जाणार ते प्रमाण.
4 महिने असं, हां, हळूहळू हळूहळू कमी. जसं ते हे हां,
बॉडीला सूट होईल का नाही गोळी, त्या हिशोबाने ते हे होत जाणार. फक्त ते पथ्य आहेत तेवढ्याच ते पाळावं लागणार बघा.
पथ्य पाळावं लागते.
ते पालेभाज्या.
नाही, त्यांनी खूप छान पथ्य पाळले आणि जास्त म्हणजे हे
हा. हा. आणि पालेभाज्या म्हणा, तेलकट म्हणा.
पाळले. हां,
आपण कुठं असता?
मी हॉस्पिटलला असतो भारतीला.
भारती हॉस्पिटल.
भारती हॉस्पिटलला?
हां.
असं? नाही, इथं सांगलीत?
नाही नाही, मी पुण्यामध्ये.
नाही नाही, पुण्यात.
पुण्यात असता काय? अच्छा
हां
ऑपरेशन जिथं झालं का नाही तिथंच.
अच्छा. अच्छा अच्छा. हा हा, बरोबर.
हिचं ऑपरेशन झालं की नाही तिथंच.
हा, गायत्रीचं ऑपरेशन झालेलं तिथं.
हां
हे तुम्हाला ही माहित आहेत का सतीश भाऊचे बंधू बघा, मनोज पुण्यात असतात बघा. ते जरंडकर.
बरं, हां हां, होय.
ते ते क्लासमेटच तिथे येते.
असं काय?
हां.
हा.
बर बर बर.
त्यांचे बंधू म्हणजे त्यांचे मित्र होते, माझा मित्र आणि त्यांचे बंधू
अच्छा अच्छा.
दत्ता.
जगताप. मग ते ओळखीचे भेटले.
हां हां. भेटले काय? अच्छा अच्छा.
हां, मग ते म्हणले की आमच्या मित्रांच्या बहिणीचं ऑपरेशन आहे. तर म्हटलं कुठलं गाव?
हां
तर ते म्हणले खरसुंडी.
हां हां हां.
म्हटलं माझं गाव घरणिक आहे. मग म्हटलं हां हां, ओळखलं.
घरणिकी गाव आपलं काय?
मग म्हणले यांनी ऑपरेशन करायचं म्हणले आणि आता खूप रडायला लागले.
अच्छा.
मी म्हटलं रडू नका, मी जिथं ऑपरेशन होते ना तिथंच आहे, काय काळजी करू नका तुमचं ऑपरेशन म्हणजे नाही म्हणले मी कॅन्सल करणार नाही, कॅन्सल करू नका जी, तुम्ही बिनधास्त ऑपरेशन करा.
हां. <chuckles> त्यांना जरा भीती वाटली भीती.
भीती वाटत होती आणि चांगलं ऑपरेशन झालं आणि त्यांनी पथ्य पण पाळलं, त्यांचं ते खूप पथ्य पाळलं.
हां. पथ्य पाळले की त्यांनी पथ्य. 6 महिने तिथंच होते ना, पुण्यातच होते.
6 महिने पुण्यातच होते.
त्यांचे बंधुराय वगैरे आहेत ना तिथे, तिथंच असते.
हां तिथंच ते मला यायचं होतं, पर ते माझ्या ड्युटीत सॅलरीमधनं होतच नव्हतं.
हां. अच्छा.
आमचे चुलते DCC बँकेला होते शिपाई म्हणून.
डीसी, अच्छा, DCC बँकेला होते.
हा
एक साहेब होते का? सदा सुखी राहा, सदा सुखी राहा. आला येत जावा आल्यानंतर.
म्हणजे
आणि त्याच्या पाया पडला. All the best.
खूप छान हे करतो. आता येत जातील बाकीचे सगळ्यांना पण माहीत नव्हतं, करून घेतलं तसे.
नाही नाही, येत जावा मामा.
येत जावा, केव्हा पण आला तर येत जावा काय.
हा.
सरांना पण सांगा आठवणीनं.
हो सांगतो ना सर,
हां, सांगा सांगा.
<laughs>
मला विचारतात सारखे तुमचं पेशंट कसं आहे, ते
हा
हां.
पेशंट कसं आहे, म्हणलं एकदम ओके आहे, हे करतात.
हा.
हां.
करतो मधनं आता फोन, यांना पण करतो,
हां.
हो, असतो कॉल.
दोघांना पण फोन करतो. चला येऊ का?
होय,
हो या.
चला चला.
या. नमस्कार.
बरं वाटलं आला ते.
हो.
हां.
आधी फोन केला मी, म्हणलं आले आहेत का बाहेर गेले का?
हां.
हम्म. शाळेतले
गाडी चावी तिथे
आहे का चाय?
गावी तिथे राहील.
राहिले काय? सोप्यावर राहिले चावी.
काय राहिलं?
हा आहे की तिथं.
चालेल.
ठीक.
तुम्ही इथं विचारलं का घर कुठं आहे म्हणून?
नाही ते व्हिडिओ मध्ये मी घर
नाही नाही, यांना माहिती आहे.
नाही, त्यांना माहितीच आहे.
बघितलं,
अच्छा, हा व्हिडिओ मध्ये पाहिलं.
त्यांना माहितीच आहे काय इथं.
हा हा
हे व्हिडिओ बघतो ना मी इथं,
मी विचारलं ती म्हणली तुम्हाला माहित आहे का, तर हे म्हणलं माहिती आहे मला त्यांचं घर.
हा हा बरोबर.
व्हिडिओ मध्ये बघतो नाही.
हा हा.
चला.
हो हो.
अगरबत्ती हे असं का मध्ये ठेवलेलं दिशी?
दळण नीट करत होते आणि अचानक त्यांचा फोन आला की आम्ही आलो इथं म्हणून.
हो, असं काय त्याला काय नाही, बरं नाही आले ते बरं झालं बरं का. लास्ट टाइम काय झालं होतं माहिती, असंच मंदिरात आले होते सगळी फॅमिली आली होती त्यावेळेस.
हा तेच की. हम्म.
मामाला म्हटलं चला मामा घरी, तर नाही म्हणले आता नाही जमत मला, नंतर येतो परत.
मी नव्हती ना तेव्हा इथं?
तू होती का? होती बहुतेक.
नाही, मी नव्हती. तुम्ही मला कॉल करून सांगितलं होतं आलेत सगळे तुम्ही. असं झालं.
पुण्यात होतीस काय?
हा, मी पुण्यात होती तेव्हा.
बहुतेक असेल मग पुण्यातच असतील त्यावेळेस कदाचित.
हम्म हम्म, तेच की.
बरं झालं आले ते. फक्त ही गव्हाचं तेवढं मला जरा कसं तरी वाटलं एकदम, म्हणलं ही पसारा काढलाय मी गव्हाचा.
नाही, त्याला नाही काय होत.
थोडंसं दळण अगोदर निवडलं आणि पीठ काढलं. गिरणी गरम झाल्यामुळं मग म्हटलं थोड्या वेळानं नंतर राहिलेलं परत दळावं, म्हणून मी इथं असंच ठेवलं. आणि अचानक त्यांचा फोन तेवढ्यात आम्ही आलोय म्हणून मग हे ठेवलं तसंच, म्हटलं आता आलेत तर काय. चला पटकन आता दळण निवडते आणि ब्लॉग आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.